काम केल्याशिवाय राहणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो पण गैरविश्वास दाखवला हो तर माझं नाव दिली एवढंच तेही तुम्हाला सांगतो धन्यवाद जय जय मत ते आपल्या तालुक्याबरोबर आहेत हे मी जाहीरपणानं सांगणार आहे त्याचं काही कारण आहे माझं काही वैसे पडल्याशी वैर नाही माझं काही हजाररावांशी वैर नाही कारण आमचे जे मतभेद ते राजकीय मतभेद आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे माझ्या तालुक्यामध्ये चाचकामांचं धरण आहे आणि चाचकामान धरणातलं ब्याऐंशी टक्के पाणी हे शिरूर तालुक्याला दिले म्हणजे माझ्या तालुक्यात धरण माझ्याकडं पुनर्वसन माझ्याकडं आणि अठरा टक्के पाणी आहे चाचकामानचं चा धरण झालं त्यावेळेला फक्त नावऱ्यापर्यंत कॅनल होता तिथपर्यंत फक्त जमिनीचं एक्विजेशन झालं नावऱ्यापासून बहात्तर किलोमीटर कॅ कॅनल एक इंच जमीन घेतली नाही त्यांना फुकट पाणी आता परसी टेलला पाणी पहिलं आणि आम्हाला नंतर म्हणजे आमच्या जमिनी गेल्या आम्हाला पाणी शेवटी आमच्यावर तिथं अन्याय झाला भामासकेडचं धरण बांधलं भामा असेरचा रद्द झाला पण माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी दिलं पाहिजे माझ्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे याच्याकरता एक थेंबरसुद्धा पाणी ठेवलं नाही निम्म पाणी दिलं पिंपरी चिडला निम्म दिलं पुण्याला अख्खं भामा धरण वाटून टाकलं आणि त्याच्यानंतर राहिलं ते दीड टी एम सीचं धरण आहे कळमोडीचं ते जेव्हा वळसे पाटील इकडे पाणी, पाणी आणायला लागले त्यावेळा आमचे खरं मतभेद सुरू झाले जर माझ्या एवढा अन्याय होता मी काय बोलायचं नाही का आणि लोकशाहीमध्ये जर बोललं नाही ते प्रश्न सुटत नाही मी माझी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट मांडली माझं काही त्यांचं वैर नव्हतं त्यांना त्यांच्या ते तालुक्याकरता पाणी आणायचं होतं आणि मला माझ्याही तालुक्याकरता पाणी राखायचं होतं मी त्यांना सांगितलं की त्याच्या खाली माझी पाच गावं आहेत ती पाच गावाचा समावेश करा पण एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला जेवढं तुम्ही त्याच्यात टाकलेलं असतं तेवढंच होतं त्याच्या खाली करता येत नव्हतं अनेक वेळा आमचा संघर्ष त्या निमित्तानं झाला आणि तिथं खऱ्या अर्थानं आमच्यामधले थोडेसे मतभेद याच्या पलीकडे इकडे काही नाही मी माझ्या तालुक्याकरता भांडत होतो ते त्याच्या तालुक्याकरता भांडत होते आता लोकांना हे सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या या सगळ्या गोष्टी दादांच्या कानावर घातल्या त्यांनाही त्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे आता त्यांनी कबूल केले की के खालच्या पाच गावाला मी पाणी देतो आणि दादाने सुद्धा कबूल आहे माझ्या खालच्या गावाला पाच गिर माझी सुद्धा सातगाव पठरली ती गाव आहे खालची त्या गावाला पाणी मिळालं तर माझाही प्रश्न सुटणार आहे जसा तुमचा प्रश्न सुटणार आहे तसा माझाही प्रश्न सुटणार आहे आणि म्हणून ती त्या प्रकारची भूमिका होती याच्या पलीकडे दुसरी काही भूमिका नव्हती आणि आता मात्र त्याच्या संदर्भामध्ये मा आम्ही बरंच पुढे गेलो आहे पाणी वेळ नदीमध्ये सोडणार आहे त्याच्यावर बंधारे बांधले जाणार त्या बंधाऱ्यातनं पाणी आंबेगावचे लोक घेणार आहे खालच्या बंधाऱ्यामध्ये पाणी पोचणार आहे त्याच्यात त्याचं पाणी आमच्या तालुक्याचे लोक घेणार आहे आणि आमच्या दोघांचा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल पण एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा आमचं एवढं पाणी दिल्यानंतर सुद्धा जर आम्ही बोलायचं नसेल तर लोकप्रतिनिधीतून मलाही काय अर्थ राहणार नाही आणि म्हणून मी भांडलो तर माझ्या तालुक्याकरता भांडलो माझं वैयक्तिक काय मिळावं याच्याकरता भांडलो नाही हेही ना आंबेकरांनी हे लक्षामध्ये ठेवावं राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला महत्वाकांक्षा असते त्या महत्वाकांक्षेपुढी तो अनेक गोष्टी करत असो पण माझ्या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भातल्या ज्या विकासाच्या संदर्भातल्या माझ्या महत्वाकांक्षा त्या पूर्ण व्हाव्यात एवढंच माझं त्या निमित्तानं भांडण होतं याच्या पलीकडे दुसरं काही नाही अडरराव दादाशी गेला माझ्या वीस वर्षाचा संघर्ष आहे आता आम्हाला माहिती आहे की मी शिवसेनेत होतो त्यामुळे माझा स्वभाव तसा होता आणि ते शिवसेनेत आल्यामुळे त्यांचा स्वभाव तसा झाला आणि दोन सारख्या <laughs> दो स्वभावाची माणसं एकत्र येणं फार अवघड होतं अर्थात हे शिवसेने गेल्यानंतर माणसाचा स्वभाव आपोआप तसा होतो काय अडरावांना मी काही दोष देत नाही कारण संगतीचा गुण होतो सगळी तापटत माणसं शेजारी असली की माणूस आपोआप त्या पद्धतीने आप म्हणतो आणि मग आमच्यातला तो राजकीय संघर्ष सुरू झाला पण त्यांनी जास्त संघर्ष माझ्या तालुक्यात का केला याचं प्रश्नाचं उत्तर अजून मला मिळालं नाही <laughs> आपल्या तालुक्यातल्या कुठल्याच कामाला त्यांनी विरोध केला नाही उलट त्यांनी मला एक दिवस सांगितलं की तालुक्याच्या विकास कामामध्ये आम्ही आणि वळसे पाटील एकत्र असतो आम्ही कधीच विरोध करत नाही मग मी त्यांना विचार मग माझ्या तालुक्यात असं काय घडलं की तुम्ही त्याचा विरोध करताय आणि म्हणून आमच्या दोघांतले जे राजकीय मतभेद होते त्याच स्वरूपाचे होते आणि आज ते मिटवण्याचं काम अजितदादांच्या साक्षीने या निमित्तानं आहे आता <laughs> दादा खरं म्हणजे दादा मी गेली पंचवीस वर्ष दादांच्या बरोबर काम करतोय पंचवीस वर्षात कधी दादा माझ्या घरी आले नव्हते कारण घरच तसं होतं साडेपाचशे स्क्वेअर फुटाचं त्यामुळे दादाला न्यायचं कुठं हा प्रश्न होता आणि घर बांधल्यानंतर बऱ्याच लोकांना ते असं वाटलं की बाबा वा दिलीप मोहितेनं घर बांधलं दिलीप मोहितेनं घर बांधलं बरेच लोक दादा आवरून आवडून सांगितलं दादा वाड्यावर जा मी दादा म्हणले येतोच दादा आले आणि दादा आपल्याला माहिती आहे की बांधकामातलं फार बारीक दादांना कळतं तर मला असं वाटत होतं माझ्या घरा कुठं चूक नाही पण दादानी दाखवले इथं कशी काय भेक पडली की दृष्टी असली की माणसाला त्या सगळ्या गोष्टी कळतात आणि मग दादा त्या दिवशी आले आता लोकांना असं वाटायला लागले की दिलीप मोहितेची समजूत काढायला दादा आले काय असं अजिबात नव्हतं आम्ही आठराव दादा वसे पाटील साहेब दादा दादांच्या घरी ज्यावेळेस बसलो त्यावेळेस आम्ही आमचे मतभेद मिटले परंतु होते परंतु कार्यकर्त्याची समजूत काढण्याचं काम हे एकटा दिलीप मोहिते करू शकत नव्हता त्याला दादाच पाहिजे होते आणि म्हणून मी सांगितलं की तुम्ही या आणि कार्यकर्त्याला तुम्ही एकदा भूमिका स्पष्टपणाने सांगा आज आम्ही हे सांगतो की आमचा पक्ष लहान आहे आम्हाला तो पक्ष मोठा करायचा आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करण्याची हिंमत आणि ताकद फक्त अजितदादामध्ये आहे यापूर्वी जर सगळी सूत्र त्यांच्याकडे दिली असती तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष अजितदादानी राष्ट्रवादी केला असता पण आता त्या सगळ्या गोष्टीला वेळ निघून गेलेली आहे आता काही अनेक गोष्टी घडतात अनेक प्रकारच्या टिप्पण्या येतात यूट्यूबवर तुम्ही पाहता काही तर सगळ्या बातम्या मॅनेज केलेल्या असतात गेली दोन तीन दिवस लोकांचा संभ्रम व्हायचा अहो ते जाणकर ते बारामध्ये तुम्ही म्हणा मग दादा काय घाबरले काय अरे म्हटले दादा घाबरायला एवढं मोठं धारिष्ट वेळेला माणूस करतो तो काय भेटू का काय आणि आमच्यासारखी माणसं माघारी असल्यावर भ्यायचं काही कारण मी नाही कारण सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याची आमच्यासारखीची तयारी आहे आम्ही विचाराने पक्के आहोत आणि परिणामाची पर्वा करणार नाही आम्ही दादांच्या म्हणजे दादांच्या मागे जाणार आहे आता अढळराव दादांना विनंती एवढीच करणार आहे जसे दादा माझ्या मागे उभे राहिले तसे तुम्ही राहा <laughs> <laughs> नाही तर परत माझ्या तालुक्यात ता अडळराव दादांचा एक गट झालं कल्याण आमचं आता ही सगळी म्हणणं नाही तर परत अनरराव गटाचे वळसे पाटील गटाचे दिलीप भोईते गटाचे सारे हे गट तटच्या राजकारणामध्ये आमचा पक्ष मागे राहिला आता हे सगळे गट गट आणि मतभेद आपण विसरलो नाही तर आपला पक्ष पुढे जाणार नाही आणि ज्याचा पक्ष मोठा ज्याची ताकद तेवढी त्याची ते किंमत मोठी असते आम्हाला आमची किंमत वाढवायची असेल तर आम्ही सगळ्यांनी एकोप्याने काम केलं पाहिजे एकमेकाला मदत केली पाहिजे आणि आपल्याकडे सहकारचं ब्रीद वाक्य आहे आणि नेमकं वळसे पाटलांकडे ते सहकार करते एकमेका करू साई अवघा धरू सुपंत आजपासून तो सुपंत धरावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला थोडा उशीर झाला याबद्दल दिलगिर व्यक्त करतो गैरसमज काही करू नका एवढीच विनंती करतो आढळराव पाटलांना मी एवढंच सांगतो की मागं दादानी आम्हाला सांगितलं अमोल गोलेचं काम करणं दिवाची रात्र केली सगळ्यापर्यंत तुम्ही थोडा विश्वास आमच्यावर ठेवा आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो पण गैरविश्वास दाखवला तर माझं नाव दिलीप मोहिते एवढं तेही तुम्हाला सांगतो धन्यवाद जय राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका